जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणार आहे.
कळे पोलीस व महसूलचा धाडसी प्रयत्न, युवकाचे प्राण वाचले. पन्हाळा तालुक्यातील गोटे गावात आज सकाळी हृदयथरारक घटना घडली. शशांक नाईक हा तरुण अचानक फिट आल्याने बेशुद्ध पडला होता. पूरस्थितीमुळे गावचा रस्ता बंद होता. मदतीसाठी सर्व मार्ग बंद झाले होते. अशा निराशजनक क्षणी गावकऱ्यांनी कळे पोलिसात धाव घेतली. पोलिसांनी क्षणाचाही विलंब न करता बोटीच्या साहाय्याने जीव धोक्यात घालून नदीपात्रातून शशांकला बाहेर काढले. तात्काळ एकशे आठ ॲम्ब्युलन्स बोलावून रुग्णालयात दाखल केले. या मोहिमेत सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पाटील, गोपनीय विभागाचे अंमलदार अंकुश शेलार, शहाजी दुर्गुळे यांच्यासह कळे मंडल अधिकारी सुहास गोदे, ग्राम महसूल अधिकारी स्नेहल माने आणि आपत्ती व्यवस्थापन पथकाचे कर्मचारी यांनी धाडसी कामगिरी बजावली. त्यांच्या धाडसामुळे एका आईच्या कुशीतला मुलगा वाचला. एका घरातील दिवा पुन्हा पेटला. गावकऱ्यांच्या डोळ्यातून कृतज्ञतेचे अश्रू वाहू लागले. कळे पोलीस व महसूलच्या या पराक्रमाचे गावभर कौतुक होत आहे. जांभळी कासार न्यूजसाठी कळेहून राम करले.